नमस्कार मंडळी, आमचे लहानपण या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात तुमचं स्वागत आहे. दिवाळीची मजा आमच्याकडे काहीतरी औरच असायची. 8 दिवस आधी फटाक्याच्या खरेदीसाठी गडबड सुरू व्हायची. कुणी पाहुण्यांनी दिलेले रुपया आठाणे किंवा नवीन नोकरीला लागलेले मामा, पप्पा, भाऊ यांच्याकडून मिळालेले 10-20 रुपये, आई बहिणी यांनी दिलेले तांदळाच्या डब्यातून काढून दिलेले काही पैसे, असे सगळे घेऊन आम्ही सकाळी 3-4 जणं चालत तेरखेड्याला जायचो. तिथून 10 किलोमीटर लांब होतं ते. तेरखेड्याला भरपूर फटाक्याचे कारखाने होते आणि खूप स्वस्त मिळायचे. त्याची पॅकिंग फारशी आकर्षक नसायची, पण आवाज मात्र जोरदार असायचे. मुख्यत्वे तोटे तोटे नावाचे बॉम्ब होते. तोटे, चिचुंद्री, फुलबाजे, टिकली, नागगोळी, भुईचक्र यांची मुख्यत्वे खरेदी असायची. परत आल्यानंतर त्याची वाटणी सर्व मुलामध्ये व्हायची आणि मग दिवाळीचे 4-5 दिवस पुरून पुरून आम्ही ते फटाके उडवायचे. चिवडा, लाडू, अनारसे, चकली असा जंगी बेत असायचा. पहाटे 4ला उठायचं. सुभद्रा वहिनी, सुशला, सुरोजनी वहिनी, शकुंतला, मंगला, कुमू, शिला यापैकी ज्या कोणी वहिनी तिथं असतील त्या चुलानावर भला मोठा हंडा गरम पाण्याचा ठेवायचा. तेलाची मालिश व्हायची आणि गरमागरम पाण्याने आंघोळ केल्यामुळे थंडी कुठल्या कुठे पळून जायची. लवकरच फराळ व्हायचा. संध्याकाळी शेजारच्या देशमुखांच्या मुलाच्या सोबत फटाके युद्ध व्हायचं आमचं, फटाके युद्ध. घरापुढील अंगणामध्ये गल्लीतली सगळी मुलं जमून फटाक्यांची आतषबाजी करत असो. भाऊबीजेला फक्त बहिणीलाच ओवाळणी नसायची, सर्व महिला मंडळांना ओवाळणी असायची. ती मात्र 8 आण्यापासून ते 5 रुपयापर्यंत, प्रत्येकीच्या आपापल्या सिनियरिटीप्रमाणे. त्या सुमारास आठवण म्हणजे माधवराव आणि शकुंतला वहिनीचे लग्न झाले. पहिल्या दिवाळसणासाठी धाकटा दीर म्हणून मीही आमंत्रित होतो. जावयाला नॅशनल एपकोचा रेडिओ दिवाळसण म्हणून मिळाला. माझ्या माहितीप्रमाणे वाशी गावातला तो पहिला रेडिओ सेट होता आणि मला सफारी सूट मिळाला. पुढचे 6 महिने मी तो सफारी सूट घालून टेचात मिरवत होतो. अजून एक आठवणीतलं म्हणजे कमलअक्काचे लग्न. चोराखळीहून 15 ते 16 बैलगाड्या भरून वऱ्हाड आलं होतं. लग्नानंतर वऱ्हाड परत निघाले. त्यांच्या प्रथेनुसार वधूकडचं एखादं भांडं किंवा एखादी वस्तू लपवून न्यायची अशी प्रथा होती.
ते गेले. नंतर थोड्या वेळाने भांडे घासताना आमच्या लक्षात आलं की दत्त मंदिरातून आणलेले एक मोठे पातेलं आणि घागर गायब आहे. मात्र आमच्या बाळकरामांनी ते पाहिलं होतं की वऱ्हाड्याच्या गाडीमध्ये ते ठेवलेलं आहे. ताबडतोब बापू, बाळूकाका यांनी त्या गाड्यांचा पाठलाग केला. गाड्या थांबवून ते घागर आणि पातेलं परत घेऊन आले. आता पुढचा किस्सा सांगायचा म्हणजे खूपच मजेशीर आहे. मंगलवहिनीला दाखवण्यासाठी त्यांचे भाऊ बारामतीहून त्यांना घेऊन आले होते वाशीला. अंगणात बैठक घातली होती. अण्णा, दादा, आप्पा यांच्या व्यतिरिक्त विश्वंभर नाना, माणिक काका, ठेकू काका, देवळातील बाबूराव तुळशी, मायभटे आणि आवटी अण्णा अशी नामवंत परीक्षक मंडळी होती. ही मंडळी गावातल्या ब्राह्मणांच्या घरी वधू किंवा वर परीक्षेमध्ये हटकून हजर असायचे. मंगलवहिनींनी सर्वांना चहा दिला आणि औपचारिक प्रश्न विचारून झाले. तेवढ्यात बाजूला पडलेला जुना टाइम्स ऑफ इंडियाचा एक अंक हातात धरून आवटी अण्णा खाकरत म्हणाले, अगं पोरी, BA पर्यंत शिकली म्हणतेस, मग जरा ही इंग्रजी वाचून दाखव बरं. हा अनपेक्षित प्रश्न ऐकून मंगलवहिनीच नाही तर आम्ही सुद्धा बावरून गेलो. त्यांनी पेपरच्या 2-4 वळी वाचून दाखवल्या व त्या आत गेल्या. वाचताना थोड्याशा अडखळल्यामुळे त्या घाबरल्या असाव्यात. एवढ्यात अण्णा आत आले व म्हणाले, काही वाईट वाटून घेऊ नकोस, अशा लोकांकडे आपण दुर्लक्ष करायचं असतं. आता या आश्वासनामुळे वधू परीक्षेचा काय निकाल लागला असेल हे वेगळं सांगायची गरज आहे का? पसंतीची मोहर उमटली आणि लग्न ठरले. आता याचा पुढचा किस्सा सांगायचा झाला तर तो कुमुदवहिनी आणि भाऊकाकाच्या लग्नाचा. कुमुदवहिनींना दाखवण्यासाठी परांड्याहून त्यांचे वडील आणि भाऊ त्यांना घेऊन आले. घरात येताना उंच उंबरठा कुमुदवहिनी थोड्याशा अडखळल्या. लगेच आमच्यापैकी कुणीतरी मुलगी लंगडत चालते अशी बातमी ठोकून दिली. मोठ्या वहिनीने शिताफीने चहाचा ट्रे त्यांच्या कुमुदवहिनीच्या हातात दिला व चालताना पायाचा रिदम पाहिला. सर्व महिला मंडळाचे लक्ष कुमुदवहिनीच्या पायांकडेच होते, पण न अडखळता चहा देऊन आल्यामुळे पसंतीची मोहर उमटली आणि लग्नाची सुपारी फुटली. आता त्या आनंदात आमच्या चुकीच्या बातमीची कोणी फारशी दखल घेतली नाही, त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटलं. शिक्षणाच्या बाबतीत म्हणाल तर चौथीपर्यंत माझं शिक्षण कधी वाशीला तर कधी उस्मानाबादला झालं. उस्मानाबादला म्हणजे धाराशिवला कोटावर म्हणजे उंचावर एक वाडा होता, तिथे आम्ही राहत असू. फार छान वाडा होता.
ढाळज म्हणजे ढाळच होती, 2 बेडरूम होत्या, अंगण, स्वयंपाकघर आणि पंख्याची गरज तर उन्हाळ्यात सुद्धा लागत नव्हती. आप्पासाहेब आणि नानासाहेब दोघांच्या नोकऱ्या तिथेच असल्यामुळे त्यांचा कुटुंब काबिला उस्मानाबादलाच असायचा. तिथे असताना बहुतेक पहिलीत किंवा दुसरीत असेल मी, आणि मला शाळेत जायचा फार कंटाळा यायचा व दांडी कशी मारता येईल याचा विचार करायचा. पण नानासाहेब मात्र या बाबतीत फार कडक होते. एके दिवशी मी शाळेत जात नाही बघून त्यांना खूप राग आला. घराच्या शेजारी एक मोठं चिंचेचं झाड होतं. त्या झाडाची एक लांब सडक असं त्यांनी छडी काढली आणि मला झोडपण्यास सुरुवात केली. 4-5 रट्टे बसताच मी रडत रडत शाळेकडे धूम ठोकली. यानंतर मात्र मी शाळा कधीच बुडवली नाही. त्याचे महत्त्व आता लक्षात येते. त्यावेळी जर मला शिक्षा झाली नसती तर कॅनरा बँकेत मी डिव्हिजनल मॅनेजर झालो असतो. असो, शिक्षणाच्या बाबतीत म्हणाल तर पाचवीपासून इंग्रजीचा विषय होता. गणित विषयाशी माझं कधी जमलंच नाही. तरीही 38 वर्ष बँकेत मी कशी काय नोकरी केली याचं उत्तर देवच देऊ शकेल. हायस्कूल म्हणजे कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांचं शिवाजी हायस्कूल. करंजकर नावाचे गणिताचे शिक्षक होते. त्यांचं माझं काही फारसं जमायचं नाही. याउलट कोकाटे नावाचे मराठीचे शिक्षक होते, त्यांचा मात्र मी आवडता विद्यार्थी होतो. एके दिवशी कोकाटे सरांनी निसर्गाची किमया या विषयावर निबंध लिहून आणायला सांगितला. दुसऱ्या दिवशी सरांनी तपासलेल्या वह्या आम्ही परत घेतल्या, तर माझ्या वहीमध्ये लाल पेनने रिमार्क होता, हा निबंध वर्गात वाचून दाखवणे आहे. आता माझी पाचावर धारण बसली. अशी काय मी चूक केली होती की माझ्या वर्गात अगदी खरडपट्टी काढावी? पण बहरहाल मराठीच्या तासामध्ये सरांनी माझा निबंध वाचून दाखवला आणि सांगितलं की जर असा निबंध लिहिला तर पैकीच्या पैकी मार्क मिळतील. हे ऐकल्यानंतर मला खूप आनंद झाला आणि माझी कॉलर ताट झाली. माझ्या वर्गात महारुद्र मोटे हा पुढे आमदार झाला. तात्यासाहेब थोबडे हा मोठा किराणा दुकानदार होता. कमलाकर देवडीकर, नंदकुमार टेकाळे अशी दोस्त मंडळी होती. 10वी पास झाल्यानंतर BCom करण्यासाठी आमची रवानगी लातूरला दयानंद कॉलेजमध्ये झाली. त्यावेळी सिग्नल कॅम्प एरियामध्ये आप्पा व नंतर भाऊ नोकरीच्या निमित्ताने राहत होते, त्यामुळे माझी आयती सोय तिथे झाली. आता लातूरचे कॉलेजचे किस्से तुम्हाला मी पुढल्या भागात सांगेन. तोपर्यंत आराम करा, मस्त राहा. धन्यवाद.